Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि बहिणींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्या झाडाला छान असं पिवळ्या कलरचं सुंदर असं फूल आलेलं आहे. त्याकडे बघूनच एकदम प्रसन्न वाटतंय. आणि सकाळी सकाळी छान अशी आपली देवपूजाही झालेली आहे. आणि आज अक्षयाचा ज्युनियरचा लास्ट दिवस आहे, तर ती खूप एक्सायटेड आहे शाळेत जाण्यासाठी, कारण आज तिच्या स्कूलमध्ये पार्टी होणार आहे. स्कूलमध्ये आज पिंक कलरचा आणि ब्ल्यू कलरचा या दोन कलरमधून कोणताही एक ड्रेस घालून यायला सांगितलेलं होतं. तर आज अक्षू छानपैकी ब्ल्यू कलरचा ड्रेस घालून गेलेली होती पार्टीवेअरचा, आणि केसांचे दोन साईडला दोन झेटू पाडून मस्त स्कूलमध्ये जाऊन आलेली आहे एकदम.
दुखते होते.
केव्हा आता? गॅलरीतून पनवेल नाशिक हायवे दिसतो. दुपारच्या वेळेस एवढा भरलेला असतो हा रोड, पूर्ण ट्रॅफिक झालेली असते आणि चारी साईडनी रोड असल्यामुळे तरीही तो एवढी ट्रॅफिक असते की साधारण 1 ते 2 तास इथली ट्रॅफिक काही कधीच कमी होत नाही. आणि नेहमीची ही ठरलेली वेळ आहे, दुपारच्या वेळेस खूप ट्रॅफिक होऊन जाते इथे. अक्षयाची मैत्रीण पण आज दुपारी खेळायला येणार आहे.
मला डॉगी पाहिजे. माझं माझं एक बुबुला पण दे ना. हा, माझं बुबुला दे ना. हा, असं बुबुला देते मी. हा, बुबुला तो असा झोपेल. हा, ते ॲनिमल ते डॉगी तो ॲनिमल डॉगी तो खिलौना माझे तर पण खिलौना देते माझे युनिकॉर्न. बुबुचे पिल्ले माझे युनिकॉर्न तो खिलौना. तू दे ये खिलौना, तू दे डॉगी तो ये खिलौना. ये बात है, तू तू दे डॉगी तो खिलौना घे. हे असे. हा, तू तू दे डॉगी तो खिलौना. आणि हे तुला नाही, ये वाला काय देता? ये माझं पावते. काय देता? पावते काहीच नाहीये. त्याच्या बेबीला तो बाहेर जातोय आणि तिला लांगा मिळाला.
संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळच्या जेवणाला आज मस्तपैकी भेंडीची भाजी बनवणार आहे आणि आळूच्या वड्याही एका साईडला लावलेल्या आहे. एका गॅसवरती आळूच्या वड्या वाफेला ठेवलेल्या आहे आणि इकडे भेंडीची भाजी बनवते आहे. तर बऱ्याच जणांचं असं होऊन जातं की भेंडीची भाजी ही चिकट होते. तर भेंडीची बऱ्याच भेंडी काय होते की कुणाकुणाला चिकट भेंडी आवडते तर कुणाला एकदमच मोकळी भेंडी सुट्टी झालेली आवडते, ती चिकट व्हायला नको म्हणून आपण यामध्ये जर थोडंसं लिंबू जर भेंडीमध्ये पिळलं किंवा मग थोडीशी किंचितशी हळद जर तुम्ही भेंडीमध्ये टाकली तर भेंडीची भाजी बिलकुलही चिकट होत नाही, एकदम मऊ आणि सॉफ्ट होते आणि एकदम मोकळी भेंडीची भाजी होते. जराही चिकटपणा त्याच्यामध्ये त्या भेंडीमध्ये राहत नाही. एकदम सुंदर भेंडीची भाजी तयार होते आणि त्यात लिंबाचा थोडासा फ्लेवर त्या भेंडीच्या भाजीमध्ये उतरतो. खायलाही खूप सुंदर लागते भेंडीची भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करा लिंबू टाकून भेंडीची भाजी कशी टेस्टी होते ते. गावरान आळूचे पानं जर असेल तर त्या आळूच्या पानाने काय होते, एकतर हाताला खाज येते, नाही तर मग ते पानं खाल्ले आळूचे तर घशालाही खाज येते किंवा खवखव होते, एकदम असं खोकला येतो. तर अशा वेळेस आपल्याला आळूचे पानं तर खावीशी वाटतात किंवा आळूच्या पानाचे आपण फदफद बनवतो किंवा याचे मग भजेही खूप छान होतात. तर अशा वेळेस हात खाजू नये किंवा घशाला खवखव होऊ नये, अशा वेळेस जेव्हा आपण आळूच्या पानाची भाजी किंवा आळूच्या वड्या बनवायच्या असेल त्यावेळेस आपण जे बेसन पीठ घेतो त्या बेसन पिठामध्ये थोडंसं आमसूलचं पाणी थोड्या वेळासाठी ते आमसूल पाण्यात भिजत घालायचं आणि मग ते पाणी तुम्ही त्या बेसन पिठामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण, लिंबू, थोडंसं चिंच आणि आमसूलचं जर पाणी तुम्ही जर त्या सारणामध्ये जर टाकलं आणि त्याच्या आळूच्या वड्या बनवल्या तर जराही खाज येणार नाही. एकदम सुंदर आळूच्या पानाच्या वड्या.